आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील भगतसिंग बागेजवळील फोर व्हीलर रिपेरी करणाऱ्या भरत यशाळ मिस्त्री याचा धारदार शस्त्राने इचलकरंजी हातकणंगले रोडवर कोरोची गावाजवळ रस्त्यावर धारदार शस्त्राने वार करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. त्याच्यावर जवळजवळ अठरा वार करण्यात आलेत. या हत्येचं कारण मात्र समजू शकलं नाही. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी हातकणंगले रोडवर कोरोची गावाजवळ एका युवकाची धारदार शस्त्राने हत्या झाल्याची घटना आज पहाटे उघडकीस आली. भारत पांडुरंग यशाळ, राहणार रेणुकानगर झोपडपट्टी इचलकरंजी, हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. हत्या झाल्याचं समजताच हातकणंगले व शहापूर पोलीस घटनास्थळी दाखल होऊन खुनाचा तपास सुरू केला. रघु जानकी हॉलच्या रस्त्यावर भरत यशाळ या युवकाची हत्या करण्यात आली. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत भारत यशाळ वय वर्ष चाळीस हा रेणुकानगर झोपडपट्टी येथे राहतो. मेकॅनिक असल्याने रात्री बाराच्या सुमारास ट्रक बंद पडला असा फोन आल्याने तो घरातून गेला. त्याला असे फोनवर बोलवून त्याला तिथून बोलावून घेऊन अज्ञाताने त्याच्यावर सुमारे अठरा वार करण्यात आले. त्यातच त्याचा गळाही चिरण्यात आलाय. हातकणंगले पोलीस ठाण्याचे गस्ती पथक आज गस्त घालत असताना रस्त्याच्या कडेला एक युवक रक्तबंबाळ अवस्थेत पडला असल्याचं निदर्शनास आले. तिथे जाऊन पाहिले असता मृत अवस्थेत भारत यशाळचा मृतदेह आढळला. घटनास्थळी हातकणंगले पोलिसांनी येऊन पंचनामा करून बॉडी व शवविच्छेदन करण्यासाठी ती पाठवण्यात आली. याची माहिती याच्या नातेवाईकांना मिळताच त्यांनी घटनास्थळी आक्रोश फोडला होता व हातकणंगले पोलीस ठाण्याबाहेर मोठी गर्दी केली होती. हा खून कोणी केला, का केला याचा तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. घटनास्थळी पोलिसांनी डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक टीम, समर्थ रुग्णवाहिका स्वप्नील नरुटे घटनास्थळी हजर झाले. त्या ठिकाणचा पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालय इथे पाठवण्यात आला. हा खून का करण्यात आला हे मात्र समजू शकलं नाही. अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे डीवायएसपी पोलीस निरीक्षक यांनी पाहणी करून तपासासाठी तीन पथके रवाना करून आरोपींना गजाआड करण्यासाठी तीन पथके रवाना झाली आहेत. इचलकरंजीमध्ये आरोपी शोध घेण्यासाठी पोलीस शोध घेत आहेत. रात्री साडेबारा वाजता शेवटचा फोन कुणी केला होता याचा शोध पोलीस घेत आहेत. या घटनेमुळे इचलकरंजी शहरामध्ये खळबळ माजली आहे. गेल्या दोन वर्षापासून इचलकरंजीमध्ये एकाही हत्येचा गुन्हा झाला नव्हता. इचलकरंजी शांत पद्धतीने होती, पण पुन्हा हत्या झाल्यामुळे शहरात खळबळ माजली आहे.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.